मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मलकापूर येथे रक्तदान शिबीर. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबीर. या रक्तदान शिबिर आयोजन शाहूवाडी शेतकरी जनाक्रोश मोर्चाचे नेते व भाजपा नेते माननीय आबासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शाहूवाडी पन्हाळा विधानसभा प्रमुख प्रवीण उर्फ राजू प्रभावळकर यांच्या विद्यमानं करण्यात आलं. या प्रसंगी विविध गावातून आलेले रक्तदाते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून भारत गांधी, प्रकाश पाटील, दिलीप पाटील, उदय देसाई, किरण लगारे, किशोर सनगर, विकास देशमाने, महिपती पाटील, सचिन पाटील तसेच गावातील पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर रक्तदात्यांना बॅग व सर्टिफिकेट देण्यात आलं. यावेळी सुमारे चाळीस ते पन्नासच्या दरम्यान रक्तदान करण्यात आलं व महालक्ष्मी बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्था यांच्यामार्फत रक्तदात्यांना भेटवस्तू देखील देण्यात आली व रक्तदान शिबिर चांगल्या व स्वच्छ पद्धतीनं पार पडलं. विशाल क्रांती न्यूजसाठी राहुल पाटील, शाहूवाडी.
च्या अनुषंगानं गोरक्षा दिवस म्हणून आज बावीस एप्रिलला अ, साजरा केला जातो आणि ज्या नेतृत्वानं, ज्या मुख्यमंत्र्यांनी हा कायदा संमत केला ते कर्तबगार कर्तबगार अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा देखील आज वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसाच्या अनुषंगानं सामाजिक एक बांधिलकी जपत त्यांनी केलेल्या आव्हानानुसार आपण रक्तदान शिबिर या मलकापूरमध्ये आयोजित केलेलं आहे. जवळजवळ चाळीस ते पन्नास जणांचं आमचं टार्गेट आहे आणि या अनुषंगानं ज्यांचं प्रेम आहे या देशावर, या गोमातेवर, त्यांनी येऊन आम्हाला सहकार्य केलं आहे. मी पुनश्च देवेंद्रजींचं अ, मनापासून अभिनंदन करत गोरक्षा कायदा केल्याबद्दल आणि त्यांचा वाढदिवसानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.